तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांचा रास्ता रोको. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. सध्याच्या घडीला शेतकरी फार संकटात सापडला असून यंदा मोठ्या प्रमाणावर पाऊस, अतिवृष्टीमुळे त्याच्या पिकांचे, घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर कोसळला आहे. असे असतानाही सरकारकडून शेतकरी कर्जमाफीची घोषणा करण्यात आली, मात्र प्रत्यक्षात अद्यापही कर्जमाफी झाली नाही. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. त्यात काही भागात थोडेफार सोयाबीन पीक हाती आले तर ते सुद्धा व्यापारी वर्गाने घशात उतरवले. अत्यंत अल्प दरात सोयाबीन खरेदी करून शेतकरी आणखीनच खाईत टाकण्याचे काम व्यापाऱ्यांनी केले आहे. तरी व्यापाऱ्यांच्या तलवारीतून आपली मान बाहेर काढण्यासाठी शेतकरी प्रयत्न करत असून सोयाबीन शासकीय दराने खरेदी करण्याची हाक शेतकरी देत आहे. तालुक्यातील सोयाबीन केंद्र सुरू करण्याच्या मागणीसाठी आज तेल्हारा तालुक्यातील शेतकरी अखेर रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केले. आता तरी शेतकऱ्यांची कदर शासनाला येईल काय व सोयाबीन शेतमाल खरेदी केंद्र सुरू होईल काय याकडे शेतकऱ्यांचे लक्ष वेधले गेले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.
Chhatrapati Shivaji Maharaj की.